mangaon तालुक्यातील khardi इथे क्रीडा संकुलाची अत्यंत दयनीय अवस्था झाल्याचं चित्र समोर आलंय. पोलीस भरतीची तयारी करणारे शेकडो युवक, महिला खेळाडू या क्रीडा संकुलाच्या दुरवस्थेमुळे त्रस्त झालेत. या क्रीडा संकुलात पुरेसे washrooms नाहीयेत, पाण्याची सुविधा नाहीये. त्यामुळे अशा अवस्थेमध्ये असलेल्या या क्रीडा संकुलात तळीरामांनी आपला दारूचा अड्डा बनवल्याचं वास्तवही समोर आलंय. वारंवार mangaon तहसील कार्यालय, संबंधित क्रीडा विभागाकडे या क्रीडा संकुलाच्या दुरवस्थेबाबत खेळाडूंनी पत्रव्यवहार करून सुद्धा आज ही अवस्था असल्याची खंत खेळाडूंनी व्यक्त केली आहे.
काही सुविधा नसल्यामुळे आज अनेक मुलं या संकुलमध्ये येऊन फक्त तयारी करत आहेत, पण त्यांना कोणताहीच लाभ नाही आहे. आज इथे gym आहे, gym चे सामानसुद्धा येऊन पडलेले आहे, पण त्याचा काही उपयोग नाही आहे. प्रशासन याकडे लक्षच करत नाही आहे.
ग्राउंडमध्ये कचरा आहे, गवत वगैरे उगवलं आहे, त्याच्याकडे सरकारचं काहीच लक्ष नाही आहे. अजून वादली वादळ वा वाऱ्यामुळे सर्व पत्रे उडून गेलेले आहेत, ते तसेच पडलेले आहेत. आत नळ वगैरे सर्व तुटले, कलर वगैरे, लाईट वगैरे नाही आहे. तसेच सरकारने लक्ष द्यावा, लवकरात लवकर दुरुस्ती करावी.
आम्हाला कोणतीच सुविधा नाही इथं, ना gym आहे, ना पुलअप्स आहे, ना डबल बार, ज्या आम्हाला व्यायामाकरता लागतात त्या पण नाही. आम्ही याच्यासाठी जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना पण म्हणजे अपील केलेली की सर आम्हाला लवकर चालू करून द्या, तर त्यांनी सांगितलं की आम्ही राज्य शासनाकडे निधी निधीसाठी म्हणजे अप्लाय केलं आहे, तो जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला चालू. आता ह्या गोष्टीला झालेत मागील दोन वर्ष, त्या तेव्हापासून आम्ही असे वंचितच आहोत.